पुण्याचे आले, पुण्याचे.
आता दाखवूच नका, फक्त कमेंट करा.
हा, आम्ही दाखवीत नाही अशा व्यक्तीला. चल, याला बैल बनव बैल. नाही यो बातालाही मरतो बाता, याची बाताच कमी कर. बोल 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 एकदा.
एक तर ह्यानी म्हणजे अंगारा फुकून फुकून मला परत बोलवलंय त्याच्याजवळ. आता एक तर बॉम्ब जास्त फुटते.
तुम्ही कंटाळली असाल ना, कोण आहे कोण आहे, तर चला हे 1 2 3 चलो. कमरिया लचके, कमरिया लचके, come back come back. ही आहे अगो सुषमा, हिचं नाव आहे रेश्मा. तुझा टेश्मा कुठे आहे? यो इकडं, यो तुझा टेश्मा. बेकार होता ना?
बेकार.
बाबा, रुपांची फॅन फॉलोइंग वन साइड आहे रे.
बेकार लढवला ना?
कर्माचे फळ.
नाही का?
कर्माची फलं प्रत्येकाला भेटतीलच.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आम्ही चालले लग्नाला प्रतीक मुंडेला.
हा.
काल्हेरला दिला कधी आलतीत आपल्या नाच लग्न?
हल्दी नाहीत आज, लग्न आहेत आपल्या तीन.
कुठं कुठं?
चल ना, तुला काय करत मी नेता ना.
हा.
सगळीकडे तुला विचारत होती ना काल, रुपांश रुपांश रुपांश, म्हणून मी आज तुला चालवले.
हा का?
हा.
हो, बड्डेचे कपडे घेतले ना काय?
बड्डेचे कपडे घेतले ना भाई, कपडत नाही तर म्हणा, म्हणून बड्डेचे कपडे घेतले. एकदाच घेतलेला तो मिनी.
मम्मीने बी एकदाच घेतलेला.
मिनी एकदाच घेतलेला म्हणून मिनी आज घेतला.
यो मीने दुसऱ्यांदा घेतला.
ठीक आहे, चल मग जायचं का?
हा चल, आम्ही आता चाललो लग्नाला प्रतीक मुंडीचे.
प्रतीक मुंडेचे.
हा.
ऋतिक मुंडेचा नाही, प्रतीक मुंडेचाच लगीन आहे. हा.
भाऊच आहे ना पण ऋतिक मुंडेचा.
हा, भाऊच.
आमचे ब्लॉग तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आम्ही जातो आणि भेटतो लग्नात.
असं बोलून काही होणार नाही. ए भाई, मित्र आले तुझा, जा लवकर जा. अरे ऐसा लास्ट के कुछ नहीं होएगा. हा, नंतर को जाने का. ए भाऊ, जेना जेना येऊ का? पहिली यावी लाईन लावली ना तर त्या आम्हाला मरतील. हो भाऊजी आमचे. हा भाऊजी आहे का? भाऊजी आले. रुपांश मामा आले मामा. तू तिकडे बघ आंधी. हो, त्यांना घेऊ ना आता हल्दी लग्नाला, ते 2 दिवस आहेतच आपण. जा जा, तुम्ही जा, पहिले फोटो करून घ्या. ताई ओके ना? लय हसलास तू, ये इकडे परत. अरे ये प्रतीक, तो चालला भाऊजी चालला, नाचून जा बरं.
टायर खोलवर रिक्षाची. चला गाईस, इकडे बबली आणि लवकरच आता यांचा बी लगीन बघायला भेटेल तुम्हाला. आपलं हल्दीचा आणि लग्नाचा नक्की ब्लॉग बघा तुम्ही. यस यस, हा मोबाईल मध्ये करून दे. यांचं 2 वर्षां भेटतील. पैसे दिले तर लवकर.
लवकर लवकर ये, सीझनला भेटणार नाही.
हा गे, तू त्याच बोलशील आता.
तरी मी तुला भेटणार नाही
माहित आहे ना, कंडा कंडा बोलवणार होतो तुझा आम्ही.
चल चल.
गाईज, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. मंडल आभारी आहे. हा, मंडल आभारी आहे भाई. कागदा बिगदा परली बाई, कागदा बिगदा परली. आतापासून उचलाला लावतो तुला बायको आतापासून. ही बघ, उचल आता, उचल. याला बैल बनव बैल. नाही यो बातालाही मरतो बाता, याची बाताच कमी कर. चला गाईज, आता आम्ही फोटो काढून घेतो. अरे मामा, कोणता बोरे? आत्याचा ना? आत्याचा बोरे. ये ये, तू पण ये. हे आहे अगो सुषमा, हिचं नाव आहे रेश्मा. तुझा टेश्मा कुठे आहे? यो इकडं, <laughs> यो तुझा टेश्मा. चला, तुमचा कधी आहे? कोण ताई? हो मा
काय आल्याबद्दल धन्यवाद.
मंडल आभारी आहे. चला गाईच, कार्लेरला गेलो, कार्लेरवरून जाऊन पण आलो. त्याच्यानंतर हवे दिव्याला गेलो, हर्षदची भेट घेतली, पण ब्लॉग नाही बनवला, कारण की हर्षद स्टेजवरून उतरला आणि कपडे चेंज करायला चाललेला. रिसेप्शनची टायमिंग झालेला त्यांचा, म्हणजे आता थोड्या वेळाने त्यांचा रिसेप्शन सुद्धा होणार आहे, कारण की आम्हाला जायचं आहे भाऊच्या लग्नाला, भाऊच्या भावाच्या लग्नाला जायचं आहे. तिथे तर ब्लॉग डावडीला, तो ब्लॉग नक्की बघा तुम्ही. आणि त्या ब्लॉगमध्ये आज काहीतरी तुम्हाला वेगळा घडणार आहे, वेगळा काहीतरी बघायला भेटणार आहे. कारण की बघा, जी माझ्याजवळ माझी माणसं असतात ती माझ्या जवळच येतील. कारण की काही लोक आहेत की माझ्याबद्दल वाईट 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 सांगतात. सांगून सांगून जी माझ्या जवळची लोक असतात त्यांना लांब करतात. लांब करून ती त्यांच्या जवळ घेतात, पण नंतर त्यांना समजतं की नाही, ह्यो आपल्याबद्दल कुठं काय वाईट बोलला नाही, ह्यो चांगलाच बोलले. तर चला, तर आज तुम्ही नक्की बघा आजची काय आहे सॅमी कालनची दहशत आणि मॅकबाईची आणि रुपेशबाईची. चला.
चला, चलो.
चला, पेरूला मसाला लावा.
गेम खेळतो.
गेम खेळता आमचा भाऊ या मागे नुसता टुक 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 न मग बोलता आवाज येत. चला चला चला, मजा येणार. आजचा ब्लॉग नक्की बघा तुम्ही.
माझं लग्न लावायला.
तुझ्या लग्न
बाबू काय बोलतो वैभव?
लग्न लावायला
मस्त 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 दिसतंय, मस्त दिसतंय, एकदम छान दिसते. तू पण छान दिसतेस, एकदम मस्त.
चल माझं लग्न लावायला जायचं.
तुझा नवरा कुठं?
हे बघ मस्त साडी घातली.
अरे वा, नवरा कुठे?
नवरा वरती आहे.
त्याला लपवलाय,
वरती गेला आवरे लवकर.
लाय लवकर घालवलाय नाही.
लपवलाय त्याला मी.
तुला दिसत नाही का? मंगळसूत्र नाही, सिंदूर नाही, डोक्याला लपवलाय, नवऱ्याला घालवलाय नाही.
बाबा
अरे केलंच नाही करायचं म्हणतो, बोलते ना.
अच्छा शोधते, नवरा शोधते रही.
नाही लग्न नाही शोधून ठेवलाय त्याला, असं बघ लपवलंय.
चला चाललो आता हॉलमध्ये. हॉलचंच नाव डायमंड आहे, म्हणजे आपल्याकडे माणसात डायमंड सारखी तर हॉल पण डायमंड आहे.
चला गाईस, तर आता आलोय आपण भाऊच्या भावाच्या लग्नामध्ये आल्या. इथे आपल्याला कोण भेटलेलं पहिला? भाऊ. इथे भेटलेली आहे पायल. इथं मी आव, इथं मॅक आहे, इथं रुपांश आहे आणि इथं मामा आमचा 22 एकरचा मामा आहे.
सगळ्यांची लाडकी मामा.
आणि दुसरा मी कोणती तरी ओळख देऊन देता. इथे अरे यो यो आपलीकडे कसं चुकले, यो आपलीकडे कसं चुकले. आणि इकडे ताई आहे, एक ताईची पोर आहे ही आहे आणि याची बायको हा का, याची बायको ना. आता मी तुम्हाला कोणतरी दाखवता भाई, पुण्याचे आले, पुण्याचे.
आता दाखवूच नका, फक्त कमेंट करा.
हा, आम्ही दाखवीत नाही अशा व्यक्तीला, पण पुण्याच्या कोण आली असेल? हा, थार घेऊन आले ब्लॅक कलरची आणि अशी थारला अशी लाइटिंग, असं वाटतं की लग्नाचा रथ आले, रथ.
सगळे शॉक होणार आहेत, सगळे शॉक होणार आहेत, सगळे शॉक होणार आहेत.
हा, तर दाखवू का?
दिखाया जाए, मुंह दिखाएगा पैसा देना पड़ेगा,
दिखाई जाए. हाँ चलिए. ए ए
मुंह दिखाएगा पैसा देना पड़ेगा.
आपके, हाँ ऐसा नहीं, घूंघट पहनो, हाँ घूंघट पहनो.
आणि फेक आयडी वरून अशा बेकार कमेंट येणार आहेत, आता तुम्ही बघू शकणार आहेत.
हाँ चलिए, घूंघट पहनिए.
मॅक
और अभी गाइस, अभी नहीं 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 गाना लगेगा, नहीं नहीं चलिए.
प्रोसेस
आता आम्ही गाणी बोलताय. ए कमड़े के पीछे क्या? चलिए गाईस, ते गाणी कुठला? लावणी लावणी. गाईस तुम्ही बघत राहा, बघत राहा. आम्ही आता वेटिंगला ठेवले, वेटिंगला ठेवले. हा जाम उत्सुकता झाली ना, तुम्ही कंटाळले असाल ना, कोण आहे, कोण आहे?
जाम जाम उत्सुकता झाली आता दाखवायला आलं. जाम जाम
तर चला हे 1 2 3 चलो. कमरिया लचके, कमरिया लचके, come back, come back guys. 2.0. Welcome welcome. आमच्या या डोंबिवलीमध्ये आल्याबद्दल welcome. तुझा पण शहापूरवरून आल्याबद्दल आमच्या डोंबिवलीमध्ये welcome. अरे तू पुण्यावरून आलाय ना, पनवेलवरून? तुम्ही पण पनवेलवरून रोड पाली का? ओके. ए दीदी इकडे हे असं जमाना आहे मला, मी मरतो डायरेक्ट.
प्रिन्सेस. ए ही भारी दिसतोय, गाण्या बिण्या जायला भारी आहे ती.
आहे तिचं मॉडेलिंग करते.
हा. हा, त्यांची मम्मीच मॉडेल आहे तर पोर का नाही मॉडेल होणार? बरोबर का नाही? चल ये ये. उद्या मी पण चालले मॉडेलिंग करायला. पनवेलला जाऊ उद्या. उरणला ना, उरणला मेकअप आर्टिस्ट लोकांचा इथे याला मला बोलवले. भंडारा भंडारा तो उरणला उरणला.
चांगलंय तो फील्ड पण चांगला आहे.
जाईन घशांचं नीट बोल ना. आवाज.
मटन मटन भाजी कोण खाल?
हे मला भाजी खायची आहे. रुपांश पण भाजी घाल, त्याला विचार. रुपांश, तू काय खाशील? मटण का भाजी?
भाजी भाजी मग भाजी.
ए रुपांश.
नाही, भाजी मग भाजी.
भाजी ए.
Veg mandatory.
जिंकलो जिंकलो. काय चालले रे तुमचा दोघांचा?
काय काय नाही, काय नाही, काय नाही.
हा, काय चालले?
काय नाही, काय नाही, आमचं काय नाही चाललंय.
चला गाईज, चाललोय आता आम्ही फोटो काढायला. लाईन जास्त आहे, बाकी ते यांचा टायमिंग झालेला आहे. टायमिंग झाले, आम्ही लाईट बीट पंख विंक घालवले इकडे.
ही बघ, यो डॉल्फिन मासा बघ.
यो यो डॉल्फिन माझा यो.
तू यो असं गोल्डन गोल्डन तो.
सोन्याची चैन यो बघ.
सोन्याची आपली एकवीर आई आहे.
तू कवा आला?
मी एकटाच झाला मला येऊन, तुझी वाट बघत होतो. अभिलाषा मला बोलली की सॅमी येणार आहे.
हा काय?
मी शॉक झालो.
हा.
सॅमी येणार आहे, मग मी थांबलो, जाणार होतो.
ए अभिलाषा, मामा शॉक झाला, बोलतो सॅम येणार म्हणून गेला नाही.
शमी, शमी, शमी.
हा.
मॅगी.
केसा मॅगी.
मॅगी.
आंबोडा बनले तर केसा.
कोणी?
कोणी कुठे कुठे मॅगी?
त्या आईला विचार, आई नाही, आईच आई. विचार विचार ना एकदा.
डोके आणि हेअरस्टाईल, आईची हेअरस्टाईल भारी आहे.
विचार. हा.
तुला डोले आहेत ना? मी नाही सांगणार तुला डोले आहेत ते नाही सांगणार.
हे बघ, याची केसा बाग उभी राहत नाही. चला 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 चला, नवरा नवरी कंटाळली इकडे.
चला चला चला, पटापट पटापट.
नवऱ्याच्या चेहऱ्याचा हसू गायब झाले. ए जावाला आणू का तुला? ए हस तरी. हा हसू गेला तुझा.
चला, नवऱ्याचा हसू गेलेला आहे. अरे बायको लढायला म्हणजे तू कला लढते? ए भाऊ, अरे काय तुझा भाऊ लढायला लागला. <laughs> नको ना लगीन, ए नको ना लगीन, कंटाळा येते ना भाऊ साप. अरे जाऊ दे. <laughs> कुठे जाऊ मी? जागा नाही होणार. तुम्ही काढून घ्या, तुम्ही काढून घ्या, काढा काढा. मी अध्यक्ष गुरुजन वर्ग और पुण्यावरून आलेली अभिलाषा यांचा सन्मान सत्कार केलेला आहे. <laughs> चला, फुलगुच्छ देऊन तुम्ही घरी जावा. <laughs> तुमची ट्रेन 12 वाजून 3 मिनिटांनी येणार आहे. <laughs> गाईज, आता आम्ही इथून निघतोय घरी जायला, कारण की जाम वाजलं, म्हणजे जाम वाजलं. ए, मागे आहे. तुम्ही केरलाला आल्या का? ए केरलाला आल्या का तुम्ही? मागे बघ ना, हत्ती आहे.
थायलंड.
थायलंडला हत्ती असत. मग तुम्ही ऑर्डर कधीपासून घ्यायला लागले? ए पण तुम्ही ऑर्डर कधीपासून घ्यायला लागले?
कसली?
भेंडांची, भेंडांची ऑर्डर.
कसली पेंड?
हे काय बँड?
आमचं कॅन्डिडेट घे ना.
हो, ते पोटात काही करू शकते बाई.
काही नाही म्हणजे.
काही नाही नाही, हे तू असं नको बोलू काही, तू नको असं बोलू.
नाहीतर लोक आधीच आता काय पण बोलतील.
हा.
होणार आहेत, धक्के बसणार आहेत.
हो, आज कमेंट वाटतं ऑन फायर, उद्या कमेंट ऑन फायर वाटतं ब्लॉग मध्ये माझे ना.
ज्वालामुखीचा उद्रेक.
बाकी
आयडी वरून किती कमेंट येतील काय माहिती.
पण ते कसं कसं होतं तेव्हा तो वातावरण मला ते कमी नाही बेकार होता ना.
बेकार.
बाबा, रुपांची फॅन फॉलोइंग वन साइड आहे रे.
बेकार लढवला ना.
कर्माची फळ.
नाही का?
कर्माची फलं प्रत्येकाला भेटतीलच. आज अभिलाषाने म्हणजे स्वतःनी तिला समजलं की कशी लोक असतात. आणि जेवढे पण आता ब्लॉग बघतात, जेव्हा माझ्या नावाने fake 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 comment करायचे, त्यांनी आता जरा विचार करा का असं काही नाहीये. बाकी कसं वाटलं तुला?
100 रुपये
चांगलं वाटलं ना? कमेंट करणाऱ्यांसाठी काय होता विषय? माझं नाव खराब केलं होतं कमेंट करून, डेंजर केला ना.
आपण दोघं पुढे जाणार ना, त्यांची जळली म्हणून ते कमेंट करा.
असं आहे का? Yes. बाकी?
अजून करा.
कधी येशील आता परत?
आपण जाऊ तिच्याकडे, तुम्ही सगळे या आता.
चालेल, आपण जाऊ. हा.
परत एक आयटम बॉम्ब फोडू आपण.
फोडायचा आहे का? ए फोडायचा आहे का?
सारखा बॉम्ब आहे की फोडू.
ए बॉम्ब फोडायचा आहे. बॉम्ब कसा होता आपल्या जवळ आहे ना?
कोणता?
तुला अकोला ना?
हा हा.
आहे का नाही बॉम्ब? आहे का नाही?
आहे.
हिला पण घ्यायची आहे.
हा.
लीडला.
माझ्या जोडीला भक्तीचा काम देईल, भक्तीचा काम देईल.
मामा भगत.
तू मधीन भगत रा, एक भक्तीनी तर एक ही भक्ती, ही भक्ती.
तुम्ही बॉम्ब का फोडताय पण भक्तीन भक्ती करून?
ए, भगत,
म्हणजे भगत. मला पण ऐक ना, मग भगत मला लोकांना कळणार कसला बॉम्ब आहे तू.
ए, लोकांना निंबू फिरवतो.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मला पण घ्यायचं म्हणजे तुझा काय विचार होता? एक तर ऐक ना, एक तर तू माझ्यावर मला साईडला करायची. ऐक ना.
हो, ए, ए, इकडे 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 हा.
बरोबर ना?
बोल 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 एकदा.
एक तर ह्यानी म्हणजे अंगारा फुकून फुकून मला परत बोलवलंय त्याच्याजवळ. आता एक तर बॉम्ब जास्त फुटते.
नाही म्हणजे तू इथेच येईल, दोन भक्तीनी बाजूला ना, आता लीडला ती असेल ना, बरोबर ना?
भगत मध्ये
मग डन.
डन.
चांगला भंडारा आणता जेजुरीच्या तुम्हाला.
दोन दोन मिनिटं थांब.
नाही का, जेजुरीचा चांगला भंडारा आणता. ये मग एक काम करू आपण, मी काय बोलता, ही लीडला रल, तू लीडला राहशील, मी भक्तीन बनवू हिला.
चालेल.
यो भगत मॅक.
दादा, चेतन दादा काढ ना फोटो. मॅकला काय बनवतो?
एक आणि दोन
कॅन्डिड कॅन्डिड.
अरे मॅक आहे ना,
भक्ती मी भगत.
मॅकला काय बनवतो?
जेजुरीला लीडला दोन कपल करू, पण ते तसं स्टोरी करायला लागेल.
हा, चालेल. हो. स्टोरी.
गाईज बाय बाय, नक्कीच.
भेटू लवकर.
चला ए कोमल अमोल बाय बाय.
बाय.
चला बाय बाय. ए जय चल चल रे चला. ए रुपांश ओलो थांब ओलो. चला गाईस, तर आता आपण चाललोय, अभिलाषाला सोडता आम्ही आणि मग आम्ही बी जाता आमच्या घरा, कारण की जाम टाइम झाला, बाकी काही नाही, सगळं ओके मध्ये आहे. चला चल जाऊ का आम्ही बी? बाकी कसंच निघता आता आम्ही बी घरा, रास टाइम झाला. ए जा सावका जा, आम्ही बी निघता.
भेट. येस.
चल मामा,
चलो म्हणजे भेटू आपण लवकरच bomb फोडायला 100%.
नक्की. Yes yes, बॉम्ब फोरू फोरू एक. <laughs> चल ए तू जागा होईल का ते?
होईल आता कसं तरी बसेल.
बस बस. अरे तू बी आहेस ना, जा.
चल बाय, भेटू नंतर.
हा चालेल. चला आम्ही जाता आता ते थारमध्ये जायचं, मला थार चालवायची, मला थार चालवायची. पप्पा, भाऊचा पप्पा रात्री होतो, नाचलो बी मी होतो होतो. ए रुपांश केला, चल. ए दे इकडे चावी दे.
हे बघ, याला पाहिजे बघ आता.
ए थांब मी येलो. 1.5 महिने अगोदर फोन केलता मी त्याला. काहीच मस्त पैकी 3 लग्न अटेंड केली आज काल, 3 हल्दी आणि एक लग्न अटेंड करून आलेलो. आणि चला गाईच, आमचं मिस्टर रुपांश काय बोलते बघू आज.
नाही नाही नाही, लय झोपली आता, लय झोपली लय.
हा लय झोपली.
मग 12 वाजलं.
12 वाजला नक्की ते दादाचं कपडे गाडींच्या त्याला देव.
मग नक्की.
तर चला गाईचे बघा कशी एक म्हणजे कशी लोक असतात. आज मला सर्व समजला कशी लोक असतात. आज माझं नाव खाली पाडण्यासाठी, पब्लिकच्या नजरेमध्ये बदनाम करण्यासाठी याच्या त्याच्या ब्लॉगवरती, याच्या त्याच्या सॉंगवरती, याच्या त्याच्या म्हणजे जे पण ब्लॉग यायचे वगैरे, सॉंग्स वगैरे, रील्स वगैरे यायच्या, याच्या जे सॉंग्सवरती म्हणजे माझं काय नाव खराब केलं काही लोकांनी. वा, सल्यूट आहे तुम्हाला जबरदस्त. आज मला सर्व गोष्टी समजल्यात, कारण की ना तो ब्लॉग तर मला पर्सनल बनवायलाच लागेल. आणि काही लोक काय बोलतात का तो आमच्या समोर उभा राहत नाही, तो मला घाबरतो. मी कोणाला घाबरत नाही. मी तर कवा पण कधी पण बोलतो, कुठं पण आणि कवा पण, आणि मी कोणाला घाबरतच नाही. समजा आता कोणाला कोण बोलतंय त्या. बाकी मला कोणत्याशी काही लेणं देणं नाही. माझा चांगला चालू आहे, चांगलाच चालू दे. बाकी माझे पब्लिक, इन्स्टा, यूट्यूब फॅमिली आहे माझ्यासोबत. आणि मी जिथं पण लग्नामध्ये जातो, हल्दीमध्ये जातो, जी माझी पब्लिक आहे ती मला येते, भेटतात माझ्याशी, सर्वजण हात मिळवतात, फोटो पण करतात, चांगलं वाटतं सगळ्यांना भेटून. पण हा, पण ते काही म्हणजे माझ्या आता मी पब्लिकला समजवता का बघा माझी म्हणजे कशी बदनामी केली काही लोकांनी आणि काय नावाची माझ्या खराबी केली यूट्यूबला फेक अकाउंट बनवून शा. म्हणजे का तर मला कोणी गाण्यामध्ये नाही घ्यायसाठी, कोणी माझे ब्लॉग नाही बघायसाठी, कोणी म्हणजे मला माझ्यासोबत फोटो नाही काढलं पाहिजे, फक्त त्यांच्यासोबत फोटो निघलं पाहिजे, त्यांचंच ब्लॉग चाललं पाहिजे, त्यांचेच रील चाललं पाहिजे, त्यांचंच गाणी चाललं पाहिजे. असे भरपूर लोक आहेत आणि मला सर्व समजली, सर्वांची नावासुद्धा समजली. तर चला, मी ब्लॉग माझा इथेच एंड करतो. आणि जलने वालो ऐसे जलते रहो आणि मग जलवाचा काम फक्त सॅमी कालनचाच आहे. नक्कीच तुमची जलवीन, तुमची बघा बक्षी कशी कशी जलवीन ती. तर चला, मी ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.